विष्णुपुरी येथील दत्तात्रय मठ संस्थान विष्णुपुरी येथे श्री दत्त जयंतीनिमित्त श्रीमद भागवत कथा, कीर्तन व दत्त पालखी मिरवणूक सोहळा संपन्न. विष्णुपुरी येथे 1192मध्ये दत्तात्रय मठ संस्थानची स्थापना झाली. या मठाला गुरु शिष्य परंपरा लाभलेली आहे. 800 वर्षापासून ही परंपरा कायम असून 43 वर्षापासून श्री महंत सोम भारती गुरु इंचा भारती आजही ही गुरु शिष्याची परंपरा चालवत आहेत. येथील मठाधिपती श्री महंत सोमभारती गुरु इंचा भारती यांच्या मार्गदर्शनाखाली दत्तात्रय मठ संस्थानात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. त्यात महाप्रसाद, कीर्तन, दत्त जयंती, श्रीमद भागवत कथा आयोजित केल्या जातात. याही वर्षी श्री दत्त जयंतीनिमित्त या ठिकाणी 19 डिसेंबर ते 25 डिसेंबरपर्यंत श्रीमद भागवत कथेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक भाविक भक्तांनी या कथेचा लाभ घेतला. तसेच 26 डिसेंबर रोजी दत्तभक्त पारायण उद्धव भारती महाराज यांच्या कीर्तनाचेही आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर भाविक भक्तांसाठी भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. रात्री 10 ते 5 वाजेपर्यंत महापूजा घेण्यात आली. 27 डिसेंबर रोजी गावातील मुख्य रस्त्यांनी दत्त पालखी मिरवणूक काढण्यात आली. या पालखीत टाळ मृदंगाचा गजर करत भाविक भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. श्री महंत सोम भारती गुरु इंचा भारती यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच समस्त गावकरी मंडळी विष्णुपुरी यांच्या सहकार्याने श्री दत्त जयंती सोहळा मोठ्या उत्साहात यावर्षी पार पडला.
मी सोमभारती गुरु इंचा भारती, राहणार मौजे दत्तात्रय मठ विष्णुपुरी संस्थान. आणि हा संस्थान अनेक वर्षापासून या ठिकाणी कार्यक्रम राबवले जातात. दरवर्षी आपल्या दत्त मंदिरामध्ये दत्तनाम अखंड नाम सोहळा, दत्त प्रगट दिनानिमित्त मोठा कार्यक्रम होतो. आणि यांची परंपरा 1192 पासून चालत आलेली आहे. आणि हे सर्व हिंदू धर्माचे दैवत मानल्या जाते. आणि विष्णुपुरी आणि अत्यंत जुनं गाव असल्यामुळे हे मंदिरसुद्धा 800 वर्षापूर्वीचं आहे. आणि या मठामध्ये आतापर्यंत महंत 32 होऊन गेले, त्यातला मी 32वा महंत आहे. आणि या दत्त मंदिरामध्ये सर्वच गावकरी श्रद्धेनं मंदिरामध्ये कार्यक्रमाला येत असतात.
त्यावेळेस काय धार्मिक कार्यक्रम आपण राबवले दत्त
दरवर्षी आषाढी ललिताचा कार्यक्रम सुरुवातीला होतो, त्याच्यानंतर दुर्गा मातेचा मोठा उत्सव होतो आणि चातुर्मास पण या ठिकाणी होत असते. चातुर्मासानंतर दत्त प्रगट दिनानिमित्त सर्वच गावाच्या उत्सुकतेमुळं सर्वात मोठा कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षी होत असतो.
आज कोणता कार्यक्रम?
आणि आज नुकताच काल दत्त प्रगट दिनानिमित्त भागवत कथेचं समाप्ती झालेली आहे आणि कीर्तनाद्वारे दत्त जन्माचा सोहळा संपन्न करून उद्या काल 12 वाजतापासून महाप्रसादाचा कार्यक्रम होता आणि रात्रभर आज महापूजा होती आणि महापूजाच्या नंतर सकाळी आज पालखीची मिरवणूक निघते आणि पालखी मिरवणूक झाल्याच्या नंतर या ठिकाणी काला म्हणून दहीहंडीचा कार्यक्रम असतो आणि तो सांगता त्या ठिकाणी होत आहे.